नमस्कार. राज्यात या तारखेपर्यंत सर्वदूर पाऊस होण्याची शक्यता. राज्यात अजूनही काही भाग कोरडाच. या तारखेपर्यंत सर्वदूर पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात येत आहे. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात काही ठिकाणी मुसळधार पाऊस बरसत आहे, तर काही जिल्हे अजूनही जोरदार पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. जुलै महिना सुरू होऊन 10 दिवसांपेक्षा जास्त कालावधी झालेला आहे, तरी अजूनही समाधानकारक पाऊस पडलेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यात चिंतेचे वातावरण आहे. ज्येष्ठ निवृत्त हवामानतज्ज्ञ माणिकराव खुळे यांच्या हवामान अंदाजानुसार राज्यात पावसासाठी अनुकूल वातावरण असून येत्या काही दिवसात अनेक भागात पावसाची शक्यता आहे. पावसासाठी सध्या राज्यात अजूनही अनुकूल परिस्थिती कायम आहे. पुढील 4 दिवस म्हणजे शनिवार दिनांक 13 जुलैपर्यंत कोकणात अतिजोरदार तर विदर्भात जोरदार आणि खानदेश, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यात मध्यम ते जोरदार व मराठवाड्यातील जिल्ह्यात किरकोळ स्वरूपाच्या पावसाची शक्यता जाणवते. रविवार दिनांक 14 जुलैपासून त्यापुढील 4 दिवस म्हणजे गुरुवार दिनांक 18 जुलैपर्यंत मराठवाड्यासहित संपूर्ण महाराष्ट्रात सध्याच्या तेथील पावसापेक्षा अधिक पावसाची शक्यता कायम जाणवते. विशेषतः सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता अधिक जाणवते. अजून 5 दिवस म्हणजे 15 जुलैपर्यंत बक्कळ ओलीवर अजूनही खरीपाच्या चांगल्या पेरण्या होऊ शकतात. बाठर ओलीवर केलेल्या अति आगाप पेरण्या केवळ MJOच्या प्रणालीतून झालेल्या किरकोळ पावसामुळे कशातरी सध्या तग धरून उभ्या असल्या तरी तो निर्णय अति घाईचाच होता असेही आज वाटते. कृषी तज्ज्ञांनी सूचना केली होती की खरीप पेरणीची घाई करू नका, परंतु बहुतेक शेतकऱ्यांनी यावेळी पेरणी केली होती. पेरणीसंबंधी तज्ज्ञांनी केलेले आवाहन खरे ठरू पाहत आहे असे वाटते. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.